सिरोंचा ते पातागुडम या गावातील शाळेचे विद्यार्थी आणि गावकरी प्रवासी निवारा अभावी अत्यंत त्रस्त झालेत. झाडाखाली उभे राहून वाहनांची वाट पाहावी लागते. काही वर्षापूर्वीचे प्रवासी निवारे जीर्ण होऊन गेलेत, तसेच काही जीर्ण सध्या झालेत. शासनाने तातडीने याकडे लक्ष द्यावे असं नागरिक आणि विद्यार्थ्यांनी सरकारला आता विनंती केली आहे. पाहूया. सिरोंचा ते पातागुडम मार्गावर प्रवासी निवारा नाही, ज्यामुळे विद्यार्थ्यांना आणि गावकऱ्यांना उन्हाळ्यात आणि पावसाळ्यात अत्यंत त्रास सहन करावा लागतोय. रोड चांगला असून सुद्धा प्रवासी निवारा नाही. काही वर्षापूर्वी ज्या ठिकाणी निवारे बनवण्यात आले होते ते जीर्ण झाले आहेत आणि काही तर नष्टही झाले आहेत. त्यामुळे प्रवाशांना उभे राहून वाहनांची वाट पाहावी लागते, त्यातही ती झाडाच्या छायेत खूप कमी वेळ मिळते. असं दिसून येतं की स्थानिकांना अशा प्रकारच्या परिस्थितीतून नाहक त्रास सहन करावा लागतोय. याबाबत शाळेचे विद्यार्थी आणि गावकरी आपला आवाज उठवत आहेत. सरकारकडे निवारा तयार करण्यासाठी एक निश्चित कदम उचलण्याची मागणी सध्या केली जाते. हे प्रवासी निवारे तातडीने तयार केले जावेत, तसेच तर नागरिकांना थोडा तरी यामुळे आता दिलासा मिळेल असे शाळेचे विद्यार्थी आणि गावकऱ्यांनी इच्छा व्यक्त केली आहे.
महामार्ग सिरोंचा टू जगदलपूर महामार्गावर आहो आणि इथं आता आपण सध्या महामार्गावर आहो. हे इथे काही विद्यार्थिनी आहेत, त्या विद्यार्थिनींना विचारू की त्या विद्यार्थिनी आता रोडवर कायसाठी आहेत. बेटा, आपण इथं काय करून राहिले रोडवर?
मी बससाठी पाहतो.
मग इथं प्रवासी निवारा नाही आहे का?
हो, काही वर्षांपूर्वीचे आहे.
काही वर्षापूर्वीचा प्रवासी निवारा आहे तिथे, मात्र ते प्रवासी निवारा चांगल्या प्रकारे नसल्याचे आपल्याला चित्र दिसून येत आहे. आता हे प्रवासी निवारा पाहू शकता. हे माननीय नरेश बाबू पुगलिया खासदार यांच्या स्थानिक विकास कार्यक्रमाअंतर्गत प्रवासी निवारा बांधकाम अर्डा येथे बांधण्यात आला. हे दोन हजार दोन मध्ये बांधण्यात आला आहे. मात्र याच्यानंतर इथे प्रवासी निवारा बांधल्या न न बांधल्याने हे प्रवासी निवारा कुचकामी झालेला आहे. मात्र रोड नवीन रोड न पूर्ण नवीन बांधलेले आहे, मात्र प्रवासी निवारा असल्याने मुलींना नाहक त्रास होत आहे. आता आपण त्या मुलींना पुन्हा विचारूया. प्रवासी निवारा नसल्याने शाळेचे विद्यार्थी गावकऱ्यांनी सिरोंचा हे मुख्यालय असल्याने तिथे जात असतात, रोज अ, जात असतात. आता इथे विद्यार्थिनी पुन्हा आहेत आपल्यासोबत, त्यांना विचारू. मग आता उन्हाळा आहे, उन्हाळा म्हणजे आपण प्रवासी निवारा इथं अ, काही वर्षापूर्वीचा आहे आणि आपण झाडाखाली आहात आणि पावसाळ्यात आपण कुठं राहता?
पावसाळ्यामध्ये पण आम्ही बससाठी पाहत पा वाट पाहत राहतो इथंच झाडाखालीच.
झाडाखाली. बघा, विद्यार्थ्यांचे बाधा कोण ऐकणार? Shyam Bejanwar, star Maharashtra news, Gadchiroli.
Shyam Bejanwar, star Maharashtra news, Sironcha.